काँग्रेस पक्षाच्या वतीने ईव्हीएमला विरोध करून पुढील निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर काळे व प्रदेश सरचिटणीस सुरेश मारू यांच्या वतीने करण्यात आली. निवेदनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानिक मतदान अधिकारावर गदा आणून धार्मिक व सामाजिक भेद करत देशाची विभागणी करून जातीजातीत तेढ निर्माण करण्याचं पाप भाजप फक्त ईव्हीएमच्याच जोरावर करत असल्याचा स्पष्ट आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. पुण्यामध्ये ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये गडबड, पैशाचा अमाप गैरवापर, अदानीच्या बाबत स्पष्ट भूमिका मांडत बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या भाजपच्या भूमिकेचा विरोध करत जे आत्मक्लेश आंदोलन केले, या आंदोलनास आमचा पाठिंबा असल्याचे जाहीर करत निवेदन सादर केले. या निवेदनावर ज्ञानेश्वर काळे, सुरेश मारू, केशव पाटील, लकी जाधव, गुलजार कोकणी, वंदना पाटील, स्वाती जाधव, जयेश पोकळे, कुसुम चव्हाण, उषा साळवे, कल्पना पांडे, अरुण दोंदे, गोरख साळवे, विजय पाटील, नदीम मणियार, अमोल मरसाळे, शंकर जाधव, देवेन मारू, अण्णा मोरे, जितू मारू, अरुण अहिरे, गुड्डी अप्पा गुड्डी अप्पा, सावंत सिंग, रतीश मारू, नरेश तुमरा, प्रशांत जाधव, धीरज रेवर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर, नाशिक.
साहेब, हे ई एम आहे ना, त्याबद्दल आमच्या ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी आंदोलन सुरू केलेले आहे आणि त्यांचा पाठिंबा म्हणून आम्ही हे निवेदन देत आहोत. बाबा आढावांचं असं म्हणणं आहे की पैशाचा वापर आणि मोठ्या प्रमाणावर यंत्राचा हे झालेले, मशीनमध्ये गडबड झालेली आहे आणि त्यांना समर्थन म्हणून आमच्या काँग्रेस पक्षाची पण मागणी की ई एम मध्ये घोटाळा झालेला आहे, प्रचंड प्रमाणात तफावत आढळलेली आहे, ते चौकशी करून बॅलेट पेपर मार्फत निवडणुका झाल्या पाहिजे अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी करतो.
मशीनमध्ये गडबड आहे.